अ, शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर Agro India Guru मी सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण परत एकदा लाईव्ह भेटतोय शेतकरी मित्रांनो. तर आता बरेच शेतकरी मित्र जे आहेत ते लाईव्ह येत आहेत, तोपर्यंत आपण थोडीशी वाट नक्की बघूया मित्रांनो. तर आजचा एक प्रमुख विषय आपण असा घेतलेला आहे, कलिंगड म्हणजे टरबूज लागवड जी आहे, टरबूज लागवड बऱ्याच ठिकाणी आता शेतकरी जे आहेत तयारी करताय. तर त्या लागवडीच्या पार्श्वभूमीवरती शेतकरी मित्र जे आहेत ते लागवड करत असताना तर त्यांनी कलिंगडाची लागवड करत असताना खताची मात्रा कोणती द्यावी या विषयावर प्रमुख हा विषय आहे. आणि कलिंगडामध्ये सगळ्यात महत्त्वाचं टरबूजामध्ये जर विचार केला तर आपण मल्चिंग करत असल्यामुळे आपल्याला सुरुवातीला जो आपण डोस देणार आहोत बेसल डोस, तर तो फार महत्त्वाचा आहे. तो नेमकी कोणता द्यावा, कारण एक वेळेसच डोस देणार आहोत, साठ ते सत्तर दिवसाचं आपलं पीक होतं आणि त्याला ते पुरेपूर ते खताचा डोस हा पुरेल, व्यवस्थित आपलं नियोजन होईल या पद्धतीने आपल्याला खताचा जो डोस आहे तो बेसल डोस द्यायचा आहे. बऱ्याच शेतकरी मित्राचे आपल्याला प्रश्न होते की नेमकी खताचा डोस हा आपण कोणता द्यावा. त्या अगोदर मित्रांनो आपला आवाज ओके येतोय का ते सुद्धा सांगावं, स्क्रीन सुद्धा व्यवस्थित दिसतीये का ते सुद्धा सांगावं, कमेंट करावी मित्रांनो, आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करावं जेणेकरून सर्वांपर्यंत हा व्हिडिओ जाईल. आणि त्यापुढे आपण जे आहे सुरुवात आपल्या व्हिडिओला करूया, जेणेकरून चांगल्यात चांगली जास्तीत जास्त माहिती ही संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत जाईल. त्यामुळे लाईक आणि आवाज येतोय का हे नक्की सांगा. तर मित्रांनो कमेंट नक्की करा. आपण आपल्या पुढच्या शेड्यूलला सुरुवात करू की नेमकी खताचा डोस जो आहे तो आपल्याला कोणता द्यायचा आहे. तर कमेंट करून नक्की सांगा आवाज येतोय का आणि लाईक नक्की करा. तर मित्रांनो तुमची कमेंट नाहीये कोणाचीही की आवाज येतोय किंवा नाही येते, नेमकी काही अडचण आहे का. त्यानंतर लाईक सुद्धा एकच जणांनी लाईक केलंय, लाईक सुद्धा करा, आपण त्यासाठी वेटिंग करतोय. ओके, आवाज येतोय. सतीश गाडे, ओके ठीक आहे. टरबूज लागवड केल्यानंतर मिरची कधी लावड? ह्या प्रश्नाचं पण उत्तर घेऊ, पण शॉर्टकटमध्ये सांगतो. मिरची लागवड केल्यानंतर साधारण पंधरा दिवसाच्या पुढे लागवड करू शकता, काही अडचण नाही. ओके ठीक आहे, सगळ्यांचे बऱ्याच जणांची कमेंट येते, आवाज येतोय, ओके ठीक आहे. तर मित्रांनो मिरची आणि टरबूज आपण लागवड करू शकतो, फक्त सोबत करू नका. एकदा सुरुवातीला कलिंगड टरबूज लागवड करून घ्या, आणि साधारण पंधरा ते वीस दिवसानंतर आपल्याला मिरची लावायची, जेणेकरून पुढचं जे नियोजन आहे, पुढचं जे आपण वॉटर सोल्युबल खताचं जे नियोजन करतो मित्रांनो, त्याचा फायदा हा मिरचीला सुद्धा व्हायला पाहिजे, त्याचं नुकसान कुठलं व्हायला नको, यासाठी आपण हे नियोजन करत असतो. तर आता आपण प्रमुख विषयाकडे वळूया. तर प्रमुख आपला जो विषय आहे तो आहे खत व्यवस्थापन, फर्टिलायझर डोसेस, की आपल्याला जे आपण बेसल डोस देणार आहोत, म्हणजे आपण बेड तयार केल्यानंतर तर त्या बेडवरती आपल्याला खतं कोणती द्यायची. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुमच्याकडे शेणखत उपलब्ध असेल तर आपल्याला शेणखत द्यायचंय. शेणखत साधारण आठ ते दहा टनापर्यंत देऊ शकता, त्यापेक्षाही जास्त जर शेणखत असेल तर शेणखत नक्की द्या. शेणखताचा फायदा हा तुम्हाला नक्की होईल. येणाऱ्या तीन वर्षापर्यंत शेणखताचं जे अन्नद्रव्य आहे ते पिकाला मिळतात, त्या जमिनीमध्ये पिकं हे तीन वर्षापर्यंत चांगले येतात मित्रांनो. त्यामुळे शेणखत असेल तर आठ ते दहा टनापर्यंत शेणखताचा वापर करा, परंतु आजकाल शेणखत हे उपलब्ध नाहीये. तर आता पुढचा विषय की बेसल डोस, सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रमुख विषय की कोणता द्यायचा. तर यामध्ये मित्रांनो आपण एक बेसल डोस काढून ठेवलेला आहे. तर मित्रांनो बेसल डोस मध्ये जे एन पी के म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे तिन्ही एन पी के जे आहेत हे आपल्याला कोणते द्यायचे, कोणतं मिश्र खत आपण देऊ शकतो. यामध्ये तुम्ही डी ए पी सुद्धा देऊ शकता, बारा बत्तीस सुद्धा देऊ शकता, पंधरा पंधरा पण देऊ शकता, एकोणीस एकोणीस पण देऊ शकता, दहा सव्वीस आहे. यापैकी म्हणजे ज्यामध्ये तिन्ही अन्नद्रव्य आहे असं जर मित्रांनो तुम्हाला जर खत मिळालं मिश्र खत तर ते मिश्र खत आपल्याला घ्यायचं. तुम्ही दहा सव्वीस सुद्धा घेऊ शकता, बारा बत्तीस पण घेऊ शकता, डी ए पी पण घेऊ शकता, त्यानंतर एकोणीस एकोणीस पण घेऊ शकता. तर मित्रांनो तुम्हाला जर डी ए पी मिळालं तर डी ए पी सोबत डी ए पी दोन बॅग किंवा दहा सव्वीस दोन बॅग, एकोणीस एकोणीस दोन बॅग, बारा बत्तीस सोळा दोन बॅग, साधारण शंभर किलो आपल्याला एन पी के जे मिश्र खत आहे हे घ्यायचं. यासोबत जर आपण दहा सव्वीस सव्वीस घेतलं तर आपल्याला युरिया घेणं आवश्यक आहे. साधारण एक बॅग युरिया वापरू शकता. जर तुम्ही डी ए पी घेतलं दोन बॅग तर आपल्याला पोटॅश एक बॅग घेणं आवश्यक आहे. बारा बत्तीस घेतलं तर आपल्याला पोटॅश आणि युरिया घेणं सुद्धा आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही एकोणीस एकोणीस घेतलं तर एकोणीस एकोणीस सोबत थोडासा युरिया वापरू शकता, पंधरा पंधरा सोबत थोडासा युरिया वापरू शकता, याचा वापर करू शकता. फक्त जो तुम्हाला अवेलेबल होईल. काय होतं बरेच वेळेस मार्केटमध्ये वेगवेगळे खतं, जर मी तुम्हाला आता सांगितलं की डी ए पी आणि पोटॅश घ्या तर तुम्हाला पोटॅश तर भेटून जाईल, परंतु डी ए पी उपलब्ध होईल नाही होईल याच्यामध्ये शंका असते. त्यामुळे वेगवेगळे जे ग्रेड आहे त्या ग्रेडनुसार तुम्ही खतं हे घेऊ शकतात. फक्त सुरुवातीला जो डोस देणार आहात तो तिन्ही समप्रमाणात भेटेल या पद्धतीनं तो एक डोस बनवा.
त्यानंतर आपल्याला मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे मित्रांनो. मॅग्नेशियम सल्फेट साधारण तुम्ही वीस ते पंचवीस किलोपर्यंत, पंचवीस किलोची बॅग मिळते, पंचवीस किलो पूर्ण एकरी वापरू शकता मॅग्नेशियम सल्फेट. त्यानंतर आपल्याला सल्फर घ्यायचं, जर बेनसल्फ मिळालं, बेनसल्फ तुम्ही वापरू शकता, दहा किलोची बॅग मिळते, आपल्याला एक बॅग बेनसल्फची वापरायची आहे, हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो रिजेंट जी आर, पहिले आपण <clears throat> जे वापरायचो कार्बोफ्युरॉन ऐवजी तुम्ही रिजेंट जी आर जे येतं हे साधारण चार ते पाच किलो तुम्हाला मिळेल. रिजेंट जे फिप्रोनिल येतं मित्रांनो, फिप्रोनिल जे आहे जी आर सेगमेंटमध्ये म्हणजे दाणेदारमध्ये तुम्हाला फिप्रोनिल मिळेल, त्याचा वापर करा, जेणेकरून तुमचं जे तुम्ही रोपं लावणार आहात त्याला जर कतरंडी लागत असेल किंवा कीटक जे आहे जे त्रास देतात उतरून आल्यानंतर किंवा जमिनीमधून जे सुप्तावस्थेमध्ये कीटक आहेत जे थोडं उगवून झाल्यानंतर किंवा वेलींना त्रास देतात, हा त्रास तुम्हाला फ्युचरली होणार नाही. त्यानंतर तुमचं रोपं जर मरत असतील तर तो मर थोड्याफार प्रमाणामध्ये थांबवेल मित्रांनो. त्यामुळे रिजेंट जी आर आपण वापरू शकता. रिजेंट जी आर साधारण चार ते पाच किलो आपल्याला एकरी डोसेसमध्ये मिक्स करून वापरायचे. आणि जर निमोळी पेंट जे आहे आपल्याला साधारण दोन ते तीन बॅग एकरी वापरायचे. हा एकंदरीत एक डोस तयार करायचा, म्हणजे साधारण डीएपी दोन बॅग, पोटॅश एक बॅग, मॅग्नेशियम सल्फेटची एक बॅग पंचवीस किलोची, बेनसल्फ जे आहे सल्फर जे आहे ते आपल्याला दहा किलो ती एक बॅग, निमोळे पेंट दोन ते तीन बॅग आणि रिजेंट जी आर जे आहे, फिप्रोनिल जी आर जे आहे मित्रांनो ते आपल्याला वापरायचे साधारण चार ते पाच किलो. हा एक तुमचा परफेक्ट एक बेसल डोस बनतो, हा एक परफेक्ट बेसल डोस बनतो. आपण शेणखत पूर्णपणे बेडवर, बेड जे आहे बेड तयार करायचा आहे आपल्याला. सुरुवातीला बेड तयार करून आपल्याला त्या बेडवरती शेणखत टाकायचंय. शेणखत टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला हा जो बेसल डोस आहे हा एकत्रित करून हा संपूर्ण बेसल डोस जो आहे तो एकत्र करायचा आहे. म्हणजे हा समजा सहा सात बॅग होतील ह्या, त्या पूर्ण एकत्र करायच्या, पूर्ण बेडवरती त्याला पांगवायचंय आणि जे आपलं हलका रोटावेटर आहे रोटावेटर हलका त्याच्यावर फिरवायचा आहे आणि जमिनीमध्ये हा बेसल डोस मिक्स करायचा आहे व्यवस्थित. आणि हा मिक्स झाल्यानंतर आपल्याला ड्रिपची नळी आथरवायची सगळ्यात महत्त्वाची, आणि त्यानंतर आपल्याला मल्चिंग पेपर आथरवायचा आहे. म्हणजे आपला संपूर्ण बेसल डोस हा जमिनीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्यानंतर आपण जे जमिनीत पाणी देणार आहोत ते ड्रिप सुद्धा व्यवस्थित आथरवता येईल आणि मल्चिंग हा पूर्णपणे आपल्याला आथरवता येईल. हा सुरुवातीचा बेसल डोस फार महत्त्वाचा आहे. हा जर व्यवस्थित दिला गेला नाही तर नंतर तुम्ही बेसल डोस, खताचा डोस हा ग्रॅन्युअलचा देऊ शकत नाही. त्यामुळे हा देणं आपल्याला फार फार असा महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे लक्षात घ्या मित्रांनो, हा डोस महत्त्वाचा आहे. त्यानंतर आपण लागवड जी करणार आहात तर तुम्ही रोपं लावा किंवा बियाणं लावा.
तो आपल्याला एक बेनिफिटली बियाण्याचा पण राहील, परंतु सध्या थंडी आहे, जर्मिनेशन थोडासा इश्यू येऊ शकतो. रोपं लावले तर जास्त फायदेशीर होती. तर रोपं लावल्यानंतर आपण जे मागच्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की दोन ते तीन आपल्याला आळवण्या करणं आवश्यक आहे. आळवणी म्हणजे जर माहिती नसेल तर आपण जसं पंपात फवारणीसाठी द्रावण तयार करतो तसं आपल्याला द्रावण तयार करायचंय आणि फवारणीऐवजी नोझल काढून आपल्याला डायरेक्ट रोपांच्या ज्या रोपांच्या बुंद्याजवळ आपल्याला जो मल्चिंग पेपर आपण आथरवलेला आहे, बुंदा आहे, त्याच्याजवळ साधारण तीस ते चाळीस मिली पाणी मुळापर्यंत जाईल अशा पद्धतीने ती ड्रिंचिंग करायची. हे झाले ड्रिंचिंग. पहिल्या हप्त्यामध्ये आपल्याला एक ते दोन फवारण्या देणं आवश्यक आहे, जी नागाळीसाठी असेल, बुरशीनाशक असेल, या दोन फवारण्या करणं आवश्यक आहे. आणि रोपं सेट झाल्यानंतर आठ दिवसानंतर आपल्याला वॉटर सोल्युबल खताचं जे आहे सुरुवात चालू करायची. वॉटर सोल्युबल खतामध्ये तुम्ही स्टेप बाय स्टेप म्हणजे सुरुवातीला एकोणीसशे एकोणीस वाढीच्या काळामध्ये आपल्याला साधारण जी पंचवीस दिवसापर्यंत तुम्ही एकोणीसशे एकोणीस देऊ शकता. त्यानंतर आपल्याला बारा एकसष्ट द्यायचंय, बारा एकसष्ट, त्यानंतर तेरा चाळीस तेरा. ज्यावेळेस तुम्ही बारा एकसष्ट देणार आहात त्यावेळेस कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन सोडायचे, जेणेकरून आपली सेटिंग फुलधारणा जी होणार आहे ती जास्तीत जास्त होईल आणि सेटिंग चांगली होईल. यासाठी बारा एकसष्ट कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन द्यायचंय. आणि त्यानंतर आपल्याला डी एफ सुद्धा द्यायचंय, मायक्रोन्यूट्रन, कारण त्यावेळेस अन्नद्रव्याची आवश्यकता जास्त असते, त्यामुळे फुलधारणा होण्यासाठी आणि फळं पकडण्यासाठी मायक्रोन्यूट्रन देणं आवश्यक आहे. त्यानंतर तेरा चाळीस तेरा आपल्याला द्यायचंय. तेरा चाळीस तेरा झाल्यानंतर तेरा झिरो पंचेचाळीस आपल्याला द्यायचे. तेरा झिरो पंचेचाळीस झाल्यानंतर ज्यावेळेस फळ आपलं दीड ते दोन किलो होतं त्यावेळेस झिरो बावन्न चौतीस द्यायचे आणि शेवटच्या स्टेजला आपल्याला झिरो झिरो पन्नास द्यायचे. मग यासोबत आपल्याला कॅल्शियम नायट्रेट आहे, बोरॉन आहे किंवा डी एफ आहे, त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट आहे, इतर जे छोटे छोटे गोष्टी आहेत मित्रांनो ह्या आपण वेळोवेळी व्हिडिओद्वारे तुम्हाला देणार आहोत. परंतु ह्या एक बेसिक गोष्टी मी आजच्या ह्याच्यात सांगितलं, एक बेसल डोस सांगितला. जर बेसल डोस परत एकदा सांगायचा आणि परत एकदा सांगतो, डी ए पी दोन बॅग आपल्याला वापरायचे आहे, त्यानंतर पोटॅशची एक बॅग वापरायची आहे, मॅग्नेशियम सल्फेटची पंचवीस किलोची एक बॅग वापरायची आहे, त्यानंतर बेन्सल्फ जे सल्फर आहे, सल्फर बेन्सल्फ जे आहे ते आपल्याला वापरायचे आहे मित्रांनो, दहा किलो वापरायचे. रिजेंट जी आर जे आहे, फिप्रोनिल जी आर म्हणजे जे दाणेदारमध्ये येतं, पावडर पत्ती पत्तीसारखं येतं मित्रांनो, तर ते आपल्याला चार ते पाच किलो वापरायचे. निमोळे पेंड आपल्याला दोन ते तीन बॅग ह्या वापरायच्या आहेत मित्रांनो. तर हा बेसल डोस लक्षात घ्या. वॉटर सोल्युबल खताचं सुद्धा आपण शेड्यूल ऑलरेडी व्हिडिओ दिलेला आहे, तुम्हाला आवश्यक असेल तो सुद्धा आपण नक्की परत एकदा देऊ. आता काही प्रश्न सुद्धा आपल्याला आले, ते प्रश्न सुद्धा आपण बघूयात. तर नेमकी आपल्याला प्रश्न काय काय आले ते आपण बघूया.
तर मित्रांनो, आपल्याला जे प्रश्न आलेले आहे, भगवान गोरे यांचा सुरुवातीचा होता की लागवड केल्यानंतर मिरची कधी लावू, तर मिरची पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही लागवड करू शकता. तर त्यानंतर भगव भाग्यश्री पवार यांचा प्रश्न, ओके आवाज येतोय. कृषी भरारी नमस्कार नमस्कार. त्यानंतर संतोष, त्यानंतर आहे भगवान गोरे यांचा बी लागवडीनंतर मिरची किती दिवसांनी? जर तुम्ही बी लागवड करणार असाल तर साधारण वीस दिवसानंतर तुम्ही जे आहे तुमच्या मिरचीची लागवड करू शकता, वीस ते पंचवीस दिवस पकडा. त्यानंतर संतोष काळे, व्हरायटी कोणती चांगली आहे? तर व्हरायटीचा पहिल्यापासून ज्यावेळेस मी उल्लेख करतो मित्रांनो, व्हरायटी वाण जर तुम्ही मला विचारणार असाल तर वाणाविषयी सांगतो. वाण स्वीट एंजल प्लस हा जर तुम्हाला नोवेल सेटचा मिळाला तर नक्की लावा. उपलब्ध होत नसेल तर कमेंट नक्की करा, त्या ठिकाणी आपण बियाणं उपलब्ध करून देऊ. खूप छान उत्पादन देणारं हे टरबूजाचं वाण आहे मित्रांनो, हे वाण नक्की लागवड करा. या वाणातून तुम्हाला खूप चांगलं उत्पादन हे नक्की मिळेल याची गॅरंटी आपण देऊ शकतो. त्यासाठी लागणारं जे शेड्यूल आहे ते पूर्णपणे शेड्यूल मी सुद्धा तुम्हाला देतो. आपण खूप चांगल्या शेतकऱ्यांना पंचवीस ते तीस तीस टनापर्यंत उत्पादन काढून दिलेलं आहे. हा आपला गेल्या तीन चार वर्षाचा अनुभव आहे. त्यामुळे स्वीट एंजल प्लस हे जे नोव्हेल सीडचा वाण आहे हा वाण नक्की लागवड करा. रोपं सुद्धा याचे उपलब्ध आहे, रोपं सुद्धा मिळतील, बियाणं सुद्धा उपलब्ध आहे, बियाणं सुद्धा मिळेल मित्रांनो. मिळत नसेल तर कमेंट करा, तुमचा नंबर टाका, त्या ठिकाणी नक्की तुमच्याशी संपर्क साधू, तुम्हाला बियाणं सुद्धा आपण नक्की उपलब्ध करून देऊ मित्रांनो. तर यानंतर पुढील जो प्रश्न होता, रोप लावायचं की बियाणं, तर या विषयावर मी पहिले सांगितलं, सध्या जे आहे थंडी चालू आहे, तर तुम्हाला रोप लावायचं की बियाणं लावायचं या विषयावरती पहिल्यांदा पण सांगितलं, शक्यतो रोप लावा. तुमच्याकडे शक्य असेल की रोप मिळत नाहीये, मला बियाणंच लावायचंय, माझा थोडा खर्च जास्त होतोय म्हणून, तर बियाणं लावू शकता. परंतु बियाणेमध्ये गॅप फिलिंग म्हणजे गॅप पडू शकतो, जर्मिनेशन कमी होऊ शकतं, तुम्हाला डल डबल लागवड करावं लागू शकते. तर त्यासाठी एक पर्याय आहे, तुम्ही तुम्ही बियाणं लागवड करा आणि साधारण एक ते दोन पॅकेट म्हणजे हजार ते दीड हजार रोपं जे आहे ट्रेमध्ये सुद्धा टाकून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही बियाणं लागवड करणार आहात त्यावेळेस साधारण दहा ते बारा दिवसानंतर आपल्या लक्षात येईल की आपले किती बियाणे उतरले आणि किती गॅप आहे. मग त्यानुसार तुम्ही जे ट्रेमध्ये टाकलेले रोपं आहेत मित्रांनो, ते रोपं आपल्याला त्या गॅप फिलिंगमध्ये भरण्यासाठी कामं येतील. म्हणजे जे तोडे पडणार आहे त्या तोड्यामध्ये आपल्याला ते रोप लागवडीसाठी कामं येईल मित्रांनो. त्यामुळे बियाणं लावताना साधारण एक ट्रे आणा, एक साधारण पंधरा ते वीस ट्रेसाठी एवढा काही खर्च लागणार नाही, कोकोपीटची एक बॅग लागेल आणि समजा एक ते दीड पॅकेट किंवा दोन पॅकेट तुम्ही ट्रेमध्ये टाकू शकता, जेणेकरून जे बियाणे जर कमी उतरलं तर त्या ठिकाणी तुम्ही त्या रोपांची लागवड करू शकता. यामुळे तुमचं नुकसान होणार नाही, जो खर्च लागणार आहे तोच खर्च लागेल आणि उत्पादन हे तुमचं शंभर टक्के खूप वाढेल मित्रांनो.
ही एक तुम्ही करू शकता. तर यानंतर आपल्याला प्रकाश राजपूत यांचा प्रश्न आहे, सरी सरी काय भाव मिळू शकतो जून प्रयत्न. तर यांचं म्हणणे सरासरी रेट काय मिळू शकतात. मित्रांनो, जर आताची लागवड तुमची असेल आणि साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये जर निघणार असेल टरबूज तर एक अंदाज आहे आठ ते दहा रुपये प्लस रेट मिळण्याचे, कारण लागवड ज्या प्रमाणात दरवर्षी होत असते त्या प्रमाणामध्ये लागवड नाहीये. तरी भावाचा अंदाज पाहण्यासाठी जे भाव अभ्यासक आहेत, जे मार्केट अभ्यासक आहे त्यांना आपण लवकरच आपल्या चॅनलवर बोलवणार आहोत. तुम्ही सुद्धा कमेंट करा कधीपर्यंत आपण त्यांना बोलवायचं. नक्की त्यांच्यासोबत सुद्धा आपण एक लाईव्ह घेऊ, जेणेकरून आपल्याला फेब्रुवारी आणि मार्चचा जो कलिंगडाचा अंदाज आहे तो अंदाज आपल्यालाही लक्षात येईल. त्यासाठी आपण त्यांना लाईव्ह मध्ये नक्की बोलवू, जेणेकरून ते मार्केट अंदाज हा आपल्याला नक्की येईल. परंतु एक अंदाज हा सुद्धा सांगतोय की फेब्रुवारी मार्च मध्ये आठ ते दहा रुपये प्लस भाव राहण्याची शक्यता आहे. यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो बघूया आपण. संतोष गदे यांचा प्रश्न आहे, सर मला डाळिंब लागवड डाळिंब लागवड करायची आहे टरबूज मध्ये, म्हणजे तुमचं डाळिंब तुम्हाला टरबूज मध्ये लागवड करायची की ऑलरेडी डाळिंब लागवड आहे त्यामध्ये टरबूज करायची, मला प्रश्न तुमचा कळालेला नाहीये. आणि जर तुम्हाला कलिंगड मध्ये डाळिंब लागवड करायची आहे तर काहीही अडचण नाही, तुम्ही लागवड करू शकता, कुठलाही प्रॉब्लेम हा तुम्हाला येऊ शकत नाहीये. तर हा जो प्रश्न होता, एक मिनिट, संतोष काळे आले, अद्रकसाठी किती पॅकेट लागेल, एक एकर साठी किती पॅकेट लागेल? जर तुम्ही जर तुम्ही बियाणं लावणार असाल तर साधारण सात ते आठ पॅकेट लागतील आणि रोपं जर म्हणाल तर एक सहा ते साडेसहा हजार रोपं लागतात मित्रांनो. त्या हिशोबाने तुम्ही लागवड करू शकता. जर तुम्हाला बियाणं लावायचं असेल ते सहा ते सात सात ते आठ पॅकेट तुम्हाला सरासरी एकरी लागतील एका एकरसाठी. त्या पद्धतीने तुम्ही पॅकेट आणू शकता आणि त्या पद्धतीने लागवड करू शकता. किंवा रोपं जर लागणार असतील तर रोपं हे साधारण सहा साडेसहा हजारापर्यंत बसतील. अशा पद्धतीने तुम्ही ते अंतर ठेवा. तर मित्रांनो, हा होता एकंदरीत आजचा विषय, प्रमुख खताचा विषय होता, त्यामुळे आपण खताचा जो बेसल डोस आहे तो सांगितला. पुढच्या लाईव्ह मध्ये आपण जे आहे ते घेऊ की वॉटर सोल्युबल खताचं नियोजन हे आपण कसं करू शकतो, किती सोडावं लागतं. त्यानंतर प्रमुख बुरशीनाशक, प्रमुख कीटकनाशक या विषयावर सुद्धा लवकरच आपण माहिती तुमच्या समोर घेऊन येऊ, जेणेकरून तुम्हाला जे आहे लवकरात लवकर काही गोष्टी क्लिअर होतील. मिरची बियाणे कोणते घ्यावे? तर मित्रांनो, मिरची बियाण्याविषयी सुद्धा आपण सांगितलं. जर तुम्हाला गिरीशा जी आहे ती जर मिळाली तर गिरीशा नक्की लागवड करा. आत्ताच एका शेतकऱ्यांचा आपण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलाय की ज्या शेतकऱ्यांनी मे मध्ये लागवड केली होती आणि साधारण बारा लाख रुपयाची मिरच्याचं उत्पादन काढलेलं आहे. खूप छान उत्पादन त्या शेतकऱ्यांना मिळालं, त्यांचीही तेवढीच मेहनत आहे. या वाणाने सुद्धा एका एकरमध्ये जवळजवळ बारा लाख रुपयाची मिरची त्या शेतकऱ्यांना करून दिली. गिरीशा मिरचीचे रोपं जर मिळाले तर त्याची लागवड करा. यानंतर आहे काय, करप्यासाठी काय काळजी घ्यावी जानेवारीमध्ये? लागवडीपासून शेवटपर्यंत किती? आता तुम्ही जर थंडीच्या पिरियडला लावणार, साधारण जे टरबूज आहे, टरबूज पासष्ट ते सत्तर दिवसामध्ये तयार होतं मित्रांनो. परंतु थंडीच्या कालावधीमध्ये जर लागवड केली तर दहा ते पंधरा दिवस अधिक लागू शकतात. आणि आता सध्या थंडी चालू आहे तर एक साधारण सत्तर ते ऐंशी दिवसाचा कालावधी हा टरबूज या पिकासाठी साठी जो आहे आता सध्या हा लागू शकतो. त्यामुळे या दृष्टिकोनातूनच पुढचं नियोजन तुम्ही नक्की करा. त्यानंतर पुढचा हा जो प्रश्न होता काळे, संतोष काळे यांचा होता. त्यानंतर आपल्याला पुढचा आहे करप्यासाठी. आपण करप्याचं पण जानेवारीमधील लागवडीचे रेट काय राहतील? तर मित्रांनो कसं आहे, लागवडीच्या पुढचे जे रेट आहे, आता जसं ह्या वर्षी पावसाळा मुळात कमी होता, आता ठीक आहे दिवाळीच्या पिरियडला थोडासा पाऊस हा बरा पडला म्हणून थोडंसं वातावरण चेंज झालं. थोडंसं थंडी सुद्धा आपल्याला ज्या प्रमाणात आवश्यक आहे त्या प्रमाणामध्ये थंडी नाहीये, त्यामुळे पाण्याची उपलब्धता त्या प्रमाणात नाही, त्याच्यामुळे उन्हाळा हा कडक राहण्याची शक्यता आहे आणि पाणी त्या प्रमाणात उपलब्ध नसल्यामुळे लागवड सुद्धा जी आहे कमी राहणार आहे. त्यामुळे एकंदरीत जसं आपण फेब्रुवारीपासून पुढे जाऊ तर मार्च, एप्रिल आणि मे हे तीन महिने कडक उन्हाळ्याचे असतील आणि कडक उन्हाळ्यामध्ये टरबूज हे प्रमुख पीक पाण्याचं पीक असल्यामुळे खाल्लं जातं, त्यामुळे याला भाव राहण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणात आहे. परंतु पुढचा कालावधी जर अनावधानाने जर मार्चमध्ये एप्रिलमध्ये जर पाऊस पडला, कारण अवकाळी पाऊस हा कधीही होतो, काही सांगू शकत नाही आपण, जर अवकाळी पाऊस जर झाला तर त्यामुळे परिणाम हा वेगळा होऊ शकतो. त्याच्यामुळे पुढचे रेट काय राहतील हे आजच आपण सांगू शकत नाही, परंतु एक रेट जे आहे आठ ते दहा रुपयापर्यंत सरासरी रेट हे नक्की पकडा मित्रांनो, ते होऊ शकतात. आपण आपल्या उत्पन्नावर की आपल्याला कमीत कमी वीस टन, जास्तीत जास्त आपण पस्तीस चाळीस टनापर्यंत कसं जाऊ शकतो यावर भर द्या. साधारण आठ ते दहा रुपये जरी मिळाले तरी आपला खर्च काढून आपल्याला चांगलं उत्पादन, चांगला नफा टरबूज या पिकातून मिळू शकतो. मित्रांनो, तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंट करा, नोवेल सीडचं जे स्वीट अँजल प्लस आहे हेच लागवड करा. काही अडचणी आल्या तर मला संपर्क साधा मित्रांनो, त्या विषयावर आपण नक्की सांगू. व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे आपले इतर मित्र आहेत जे वेगवेगळे पिकं लागवड करतात त्यांना सुद्धा आपल्या ग्रुपला जॉईन करा मित्रांनो. तुम्हाला वेळोवेळी असंच आपण माहिती देण्याचा प्रयत्न करू. तुमच्या अडचणी असल्या तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्ही जो वेळ देता त्यासाठी तुमच्या सर्वांचे धन्यवाद.